नमस्कार मित्रांनो, महिलांसाठी पुन्हा एक आनंदाची बातमी आहे. आता एका वर्षामध्ये तुम्हाला 3 गॅस सिलेंडर अगदी मोफत मिळणार आहे. यासाठी अर्ज कसा करायचा आणि कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.
तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजेच रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याबाबत 30 जुलै 2024 रोजी हा शासन निर्णय प्रकाशित करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयानुसार बघा काय म्हणताय, केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाकडून घेण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णय हा जो आहे या योजनेला नाव देण्यात आलेलं आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. आता यामध्ये पात्रता काय आहे ती गोष्ट ध्यानात घ्या. सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावानं असणं आवश्यक आहे. आता उज्ज्वला गॅस योजनेची महिलेच्या नावानेच असते, परंतु आता ज्या लाडक्या बहिणीसाठी पात्र होणाऱ्या महिला आहेत त्यांच्या नावावर गॅस असेल तरच त्यांना या ठिकाणी लाभ मिळणार आहे. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र ठरलेले सुमारे 52.16 लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब, लाभार्थ्यांचं कुटुंब म्हटलंय बरं, सदर योजनेस पात्र राहील. एका रेशन कार्डमध्ये एकच लाभार्थी पात्र असेल. तुमच्या रेशन कार्डवर जर 2 किंवा 3 किंवा त्यापेक्षा जास्त गॅस कनेक्शन असेल तर मात्र एकाच महिलेला या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार आहे. शिवाय गॅस कनेक्शन महिलाच्या नावावर असलं पाहिजे. आणि ही जी योजना आहे ती 14.2 किलोग्रॅम जे सिलेंडर असतं त्या सिलेंडरसाठी मिळणार आहे. आता योजनेची जी कार्यपद्धती आहे ती समजून घ्या. यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे का तुमच्या डायरेक्ट पैसे मिळणार आहे? तर मित्रांनो, जसं की उज्ज्वला गॅस योजनेवाल्यांना 300 रुपये सबसिडी मिळते, म्हणजे जवळपास 500 रुपयाला तो गॅस त्यांना पडतो. आता तुम्हाला गॅस सिलेंडर भरताना संपूर्ण पैसे तुम्हाला भरायचे आहे. नंतर ती उरलेली जी सबसिडी आहे 830 रुपये ती तुमच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात पाठवली जाईल. आणि त्याच पद्धतीनं जी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी महिला असतील त्यांच्या देखील अशाच पद्धतीनं निवड केली जाणार आहे. सुरुवातीला तुम्हाला गॅस सिलेंडर तुमच्या पैशानं भरून घ्यायचा आहे, नंतर जी सबसिडी आहे ती तुमच्या बँक खात्यावर वर्ग केली जाणार आहे. अशा पद्धतीनं या योजनेची अंमलबजावणी केली जाणार आहे. ध्यानात ठेवा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या बाबत महिलेच्या नावानं गॅस कनेक्शन असलं पाहिजे. एका कुटुंबात एकाच महिलेला या योजनेचा लाभ दिला जाईल. दुसरी एक महत्त्वाची अट या ठिकाणी अशी आहे की एका महिन्यामध्ये तुम्ही एकापेक्षा जास्त सिलेंडरसाठी अर्ज करू शकत नाही. एका महिन्यात एकच सिलेंडर तुम्हाला दिला जाईल. आणि या योजनेच्या अंमलबजावणीसाठी काही समिती देखील स्थापन करण्यात आलेली आहे जिल्हा पातळीवरती, आणि त्या ठिकाणी वितरण अधिकारी असतील राशन कार्डचे, ते या योजनेची देखरेख करणार आहे. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.